नमस्कार, Umas Marathi Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. खिरीमधला एक जुना पारंपरिक आणि सगळ्यात पौष्टिक प्रकार आणि या खिरीमध्ये तूप आणि ड्रायफ्रूट्स घालावे लागतात असं काही नाही, ते आपण आपल्या आवडीप्रमाणे घालू शकतो. जितकी दिसायला साधी तितकीच करायलाही सोपी. ही खीर मी नेहमी ज्या पद्धतीने करते त्याच पद्धतीने आजही करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. गव्हाची खीर करण्यासाठी मी एक वाटी खपली गहू घेतलेले आहेत. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही शक्यतो खपली गहूच घ्या, कारण त्याचं वरील आवरण जे असतं ते एकदम पातळ असतं आणि त्यामुळे खीर आपली शिजली जाते. तुम्ही या ठिकाणी खीर करण्यासाठी आपल्या रोजच्या वापरात आपण पोळी चपाती करण्यासाठी जो गहू वापरतो तो वापरला तरी चालेल, पण त्याचं वरचं कोटिंग जे असतं, वरचं आवरण ते जाड असतं आणि आपली खीर पटकन शिजत नाही, म्हणून मी या ठिकाणी खपली गहू घेतलेले आहेत. आपल्याला हे गहू स्वच्छ पाण्याने एक वेळ धुवून घ्यायचे आहेत. त्यासाठी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये हे गहू घालूया. गहू मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला एक भांडं आणि गाळणी लागणार आहे, त्याच्यावरती हे गहू घालूया. यातील पूर्ण पाणी आपल्याला नितळून घ्यायचं आहे. आपल्याला हे पाच मिनिटं असंच ठेवायचं आहे. पाच मिनिटं झालेले आहेत आणि यातील पाणी पूर्ण नितळलेलं आहे. तर आता आपल्याला मिक्सरचं भांडं लागणार आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे गहू घालूया आणि पल्स मोडवरती आपल्याला एखाद्या मिनिटासाठी हे हलवून घ्यायचं आहे. पल्स मोडवरती मी मिक्सर कमी जास्त करून याची भरड अशी काढून घेतलेली आहे. जास्त बारीक करायचं नाही, असंच भरडं भरडं ठेवायचं आहे आपल्याला. तर आता हे गहू एका बाउलमध्ये घालूया. आपल्याला यातील कोंडा काढून घ्यायचा आहे. आता हे गहू आपल्याला असे दाबून यामध्ये पाच मिनिटं असंच ठेवायचं आहे. झाकायची वगैरे अजिबात गरज नाही. थोड्या वेळाने हे गहू सुकतील आणि यातील कोंडा खूप छान असा निघतो. पाच मिनिटं झालेले आहेत. आता आपण हे गहू सुपामध्ये काढूया. आपल्याला सुपाने पाकडून याचा कोंडा काढायचा आहे. तुम्हाला जर सुपाने जमत नसेल तर तुम्ही ताटामध्ये घेऊन सुद्धा याचा कोंडा काढू शकता.
पाकडून मी यातील सर्व कोंडा काढून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपला यातील कोंडा निघालेला आहे. आता मी हे गहू एका पातेल्यामध्ये काढलेले आहेत. आपण सुपाने यातील कोंडा काढून घेतलेलाच आहे आणि जो काही थोडाफार शिल्लक असेल तो निघण्यासाठी आता यामध्ये आपल्याला गार पाणी ओतून ठेवायचं आहे आणि हे पाच मिनिटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. आता पाच मिनिटं झालेले आहेत आणि यातील जो काही थोडाफार राहिलेला कोंडा आहे तो पाण्यावरती तरंगत आहे. तर आपल्याला हे आता पाणी काढून घ्यायचं आहे. आता यातील पाणी काढून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे दोन तास असंच ठेवायचं आहे, म्हणजे गहू छान फुगतील आणि खीरसुद्धा आपली पटकन शिजेल. दोन तास मी गहू भिजवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता खूप छान असे आपले गहू भिजलेले आहेत. आता यातील पाणी काढून घेऊया. आपल्याला यासाठी कुकर लागणार आहे, तर गॅसवरती मी कुकर गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये दोन चमचे तूप घालूया. तूप गरम झालं की यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे आहेत आणि छान तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. मी दोन तास गहू भिजवले होते. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही चार पाच तास सुद्धा भिजवू शकता किंवा वेळ नसेल तर तुम्ही पटकन जरी खीर बनवायला घेतली तरी चालेल. पण एवढं होतं की कुकरच्या जरा शिट्ट्या तुम्हाला जास्त कराव्या लागतील. खोबरं छान तुपामध्ये परतलेलं आहे. आता यामध्ये हे गहू घालूया. हे गहू सुद्धा आपल्याला तुपामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. तुपामध्ये अशा पद्धतीने जर आपण गहू परतले की ते एकदम हलके फुलके होतात आणि खीर आपली पटकन शिजते. गहू परतताना गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, मध्यम आचेवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मी नेहमी ज-, ज्या पद्धतीने खीर करते तीच रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर आता आपले गहू छान भाजून झालेले आहेत. यामध्ये आता पाणी घालूया. ज्या वाटीने आपण गहू घेतले होते त्याच वाटीने मी तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. गहू भिजवताना जे पाणी आपण वापरलं होतं तेच पाणी मी आता यामध्ये घातलेलं आहे. पाणी आपल्याला यामध्ये उकळूनच घालायचं आहे. तर आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. अगदी पाव चमचा मी मीठ घातलेलं आहे. गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं ना त्या पदार्थाची चव अजून खूप येत वाढते. आता कुकरला झाकण लावून मध्यम आचेवरतीच आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मध्यम आचेवरती तीन शिट्ट्या काढून कुकर पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. आता आपण झाकण काढून बघूया.
तुम्ही बघू शकता खीर आपली खूप छान अशी शिजलेली आहे आणि तुम्ही बघू शकता कुकरला सुद्धा अजिबात खाली चिकटलेली नाही. आता गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तूप घातलेलं आहे. आता तूप छान गरम झाले, त्यामध्ये आता हे ड्रायफ्रूट घालूया. हे ड्रायफ्रूट आपल्याला तुपामध्ये छान सोनेरी रंगावरती परतून घ्यायचे आहेत. आपले ड्रायफ्रूट्स तळून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला हे शिजलेले गहू घालायचे आहेत. आता यामध्ये एक वाटी किसलेला गूळ घालूया. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता आपल्याला मध्यम आचेवरती हे एकसारखं हलवून यातील गुळाचं पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. गूळ यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे आणि गुळाचं आता पाणी झालंय. तर आता गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि मध्यम आचेवरती असं एकसारखं हलवत हलवत हे पाणी आपल्याला आता आटवून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं गुळामध्ये मी छान अशी खीर शिजवून घेतलेली आहे. आमच्याकडे श्रावण महिन्यामध्ये आणि गणपती येतात त्या दिवशी खीर बनवली जाते. तुमच्याकडे कधी बनवतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता यामध्ये एक चमचा खसखस घालूया. मी भाजून घेतलेली आहे. खसखस नक्की घाला, कारण खसखशीमुळे खूप छान टेस्ट येते खिरीला. आता यामध्ये घालायचं आहे जायफळ. थोडंसं असं जायफळ किसून घालायचं आहे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा सुंठ पूड आणि एक चमचा वेलची पूड घालायची आहे आणि आपल्याला हे आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. जरी ही थोडीशी पातळ वाटत असली तरी जसजशी थंड होईल तशी ती एकदम अशी घट्ट होते. तुम्हाला जर घट्ट खीर आवडत नसेल तर यामध्ये तुम्ही दूध घालून सुद्धा खाऊ शकता किंवा अशीच खाल्ली तरी खूप छान लागते. अशी माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की खीर बनवून बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.